चालकाचा ताबा सुटलेल्या आरामबसची पुढे चाललेल्या ertiga कारला धडक बसून तसेच दुसऱ्या एका बसवर जाऊन आदळल्यानं 16 प्रवासी जखमी झाल्याची घटना पुणे अहिल्यानगर महामार्गावर खंडाळे माथा इथं शुक्रवारी सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास घडली. या अपघाताबाबत समजलेल्या माहितीनुसार बस चालक सचिन किसन तायडे, राहणार मंगळूर नवघरे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा हा आपल्या ताब्यातील MH 14 CW 4155 या क्रमांकाची खाजगी आराम बस घेऊन पुण्याच्या दिशेनं भरधाव घेऊन निघाला असताना खंडाळे माथ्याजवळील हॉटेल नम्रताजवळ तीव्र वळणावर चालकाचा बसवरील नियंत्रण सुटल्यानं पुढे चाललेल्या MH 12 UC 3686 या क्रमांकाच्या ertiga कारला उजव्या बाजूनं कारला धडक बसली. त्यामुळे कार रस्त्याच्या खाली गेली. त्याच अवस्थेत पुढे चाललेल्या MH 19 CX 4884 या क्रमांकाच्या बसवर ही आराम बस आदळली. जखमींची नावं: सचिन श्री किसन तायडे, वयवर्ष 32, राहणार चिखली, जिल्हा बुलढाणा. शेरखान अजित मुल्ला, राहणार चऱ्होली, आळंदी रोड, जिल्हा पुणे. सिद्धार्थ अशोक इंगळे, पातूर, जिल्हा अकोला. सौरभ रामचंद्र देशमुख, असिक असद शेख, चित्रा रमेश गोसावी, राज पंजाबराव सुरवारे, सर्वजण राहणार खामगाव, जिल्हा बुलढाणा. कैसार जुबेर शेख, गुड्डू झेगझास, दोघे राहणार छत्रपती संभाजीनगर. बंडू जवाहर जगताप, चिंचवड, जिल्हा पुणे. अनिल वासुदेव सावंत, दोघे राहणार धामणा, जिल्हा अकोला. पृथ्वीराज राहुल इंगळे, प्राची केदार बर्वे, राहणार शिवाजीनगर, जिल्हा पुणे. संगीता शंकर माहुरे, राहणार हिंजवडी मुळशी, जिल्हा पुणे. काव्या सचिन विधाटे, राहणार बाणेर, पुणे हे अपघातात जखमी झाले असून रांजणगाव MIDC police स्टेशनचे पोलीस हवालदार संतोष पवार अपघाताचा पुढील तपास करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.